गवाराच्या शेंगा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत बरेच जण नाक मुरडतात, त्यांना आवडतच नाहीत. पण या पद्धतीने जर तुम्ही बनवल्या ना तर न आवडणारे सुद्धा मागून मागून खातील याची मला खात्री आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करायला विसरू नका. इथे बघा आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता भाजीमध्ये तेल तुम्ही बेताने घालावं, तुमच्या सोयीनुसार घालावं. इथे आपण एक मोठा चमचा तेल गरम केलं. तेल गरम झालं की 2 छोटे चमचे जिरं घातलंय आणि 2 छोटे चमचेच मोहरी घातली. मोहरी जिरं छान असं तडतडू द्यायचं, म्हणजे त्याची चव या तेलामध्ये उतरते. गवाराच्या शेंगा आपण तोडून स्वच्छ धुवून निथळत ठेवलेल्या आहेत. जिरा आणि मोहरीसुद्धा तडतडली. तर चला खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण आणि हिरव्या मिरच्या घालूयात. दरदरसं असं ठेचून घ्यायचं, मिक्सरला पेस्ट वगैरे नाही बनवायची. असं ठेचल्याने काय होते, भाजीला एक छान प्रकारे टेक्स्चर येतं, सोबतच याची चव खूप छान लागते. 8-10 कढीपत्त्याची पानंसुद्धा घालायची. मस्तच परतून घेऊयात. तेलावरती लसूण मिरच्या छान त्याचा कच्चेपणा निघेपर्यंत परतून घ्यायचं. या पद्धतीने जर तुम्ही गवाराच्या शेंगांची भाजी बनवली तर ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा नेऊ शकता. बघू शकता छान प्रकारे आपण हे परतून घेतलेलं आहे. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि लगेचच हळद आणि लाल तिखट घालायचं. इथे छोटा अर्धा चमचा मी हळद घातली आणि 2 चमचे ते 3 चमचे आपल्या चवीनुसार समजा लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आमच्याकडे थोडंसं तिखट खाल्लं जातं तर म्हणून मी 3 चमचे घातले. हा जो छोटा चमचा असतो ना मसाल्याच्या डब्याचा, त्या चमच्याचंच मेजरमेंट मी सांगत आहे. तसंही भाजीमध्ये तेल, तिखट आणि मीठ हे आपल्या आवडीनुसार कमी अधिक करायचं. जिऱ्याची पावडर घातली होती, धन्याची पावडर घातली आणि ज्या शेंगा आपण स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या त्या घालून घेऊयात. आता या सर्व मसाल्यावरती तेलावरती ह्या शेंगा थोड्याशा परत परत करायच्या. बरेचसे जण गवाराच्या शेंगा आधी उकडून घेतात आणि नंतर त्याला फोडणी देतात, पण त्यामुळे काय होतं, त्या शेंगांना अशी चव येत नाही, त्या उकडल्यामुळे जास्तच गल्ल अशा शिजल्या जातात. पण तसं न करता या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर भाजी खायला खूप अप्रतिम लागते, चविष्ट बनते. तर आता झाकण ठेवूयात. तसंच आपण झाकण ठेवलंय, सुरुवातीला पाणी नाही घातलंय, वाफेवरती 2 मिनिटांसाठी वाफवून घेतलं. या स्टेजला गॅसची फ्लेम आपण कमी केली होती, आता वाढवायची आणि पाणी घालायचं. तर ह्या शेंगांमध्ये बेतांनीच पाणी घालावं, कारण हे सुकी भाजी असते. शेंगा शिजतील इतपत आपण पाणी घातलंय. आता आपण परत हे झाकून ठेवून याला मस्त असं शिजवून घेऊयात. आता अधूनमधून झाकण काढायचं, परतून घ्यायचं आणि जास्त जर पाणी झालं असेल तर झाकण न ठेवता हाय फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची. म्हणजे काय होते, एक्स्ट्रा जे पाणी असेल ते ॲब्झॉर्ब होऊन जाईल. बघू शकता परफेक्ट इथे आपली भाजी शिजलेली आहे. म्हणजे शेंग ही हाताने दाबून पाहिली तर ती दबते. मग या स्टेजला शेंगदाण्याचं कूट घालायचं.
आता शेंगदाण्याचं कूट किती घालायचं तर हे आपल्या आवडीनुसार किंवा भाजीला थोडंसं मिक्स करून बघायचं. शेंगदाण्याचं कूट जर कमी वाटत असेल तर 1-2 चमचा परत वाढवायचं. इथे थोडंसं आपण किचन किंग मसाला घालतोय. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरीही चालेल. परतून घेऊयात. बघू शकता मी याला पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घातलं तर परफेक्ट असं प्रमाण आहे. मस्तच. बघू शकता शेंग पण वेगवेगळी दिसते, अगदी मोकळी मोकळी आपली भाजी झालेली आहे. चिकट किंवा गाठा असं काहीच नाही आहे आणि शेंग ही ओव्हरकुक नाही झाली, हे लक्षात घ्या तुम्ही. उकडून जर शेंगाची भाजी केली तर शेंगा ह्या ओव्हरकुक होतात, खूप गाटासारखं शिजतात त्या. पण या पद्धतीने जर केलं ना तर शेंगा अशा मस्त मोकळ्या मोकळ्या राहतात, पण विशेष म्हणजे ह्या शिजलेल्या असतात. तर मस्त चमचमीत आणि झणझणीत गवाराच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.